काय झालं प्राची, एकट्यात येऊन बसली? घरी सर्व ठीक आहे ना?
बाबा लग्न करतो म्हणते.
पोरीचं वय आहे लग्न करायचं आणि स्वतःच लग्न करतो म्हणते.
बाबा नाही करत.
मग?
प्राची, उद्यापासून तुझे कॉलेज बंद.
काय झालं बाबा?
तुझ्यासाठी दोन पोरं पाहिले आहे. एकापाशी लय मोठी जमीन आहे, दुसऱ्या पोरापाशी चायनीजचं मोठं हॉटेल आहे. म्या त्याले शब्द दिला आहे. याच्यात त्याचे फोटो आहे. हे फोटो पाय आणि मला सांग.
मग त्या भावाला सांग ना तुला लग्न नाही करायचं आहे म्हणून.
माया भाऊ.
फादर, मला दोनही पोरं पसंत आहे.
मग तूच करून घे ना लग्न.
प्राची, आपल्या फादरनं प्रॉमिस केला आहे. फादर आपल्यासाठी गॉड आहे. फादरचं वचन म्हणजे रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय बट प्रॉमिस ना जाय.
प्राची, त्या भाऊ थोडा आहे का?
नाही नाही.
फादर, तरी एक चान्स द्या. प्राची, तू त्या दोघायले एक वेळेस भेटच.
दोघायले एका वेळात कशी भेटू?
दोघायले अलग अलग भेट.
प्राची, तू?
हे ऐकून तर माझं डोकं चालणं बंद झालं.
मग एकदा भेटून घे त्या दोघाईले.
तुले काय वाटते, माझ्या बाबाच्या आणि भावाच्या माझं डोकं चालणं बंद झालं?
मग?
मी आज भेटली त्या दोघायले.
मग काय झालं?
प्राची,
वाटलंच मले तू प्राचीच असशील म्हणून.
कशावरून?
मी आल्याबरोबर तू आदरानं उठली.
आदराने नाही उठली, दचकून उठली.
काऊन?
तुम्ही भयानक, सॉरी, अचानक आल्याबद्दल.
मी का तुला भूतासारखा दिसतो काय?
दिसत तर तुम्ही माणसासारखेही नाही.
सत्तर एकर जमीन आहे. एवढ्या मोठ्या जमिनीचा उन्हीत चक्कर मारता मारता थोडासा सावळा पडलो.
तुमच्या इथे याले सावळा म्हणते?
त्या इथं काय म्हणते?
कावळा.
एवढ्या मोठ्या इस्टेटचा मी एकटा मालक आहे. एक महल आहे, या महलात एक राणी पाहिजे. तू हा म्हणशील तर जेवढं वजन आहे तेवढं तुला सोनं चढवत.
नाही म्हटलं तर?
असं होऊच नाही शकत. तू एवढ्या सुंदर पोराले नाहीच नाही म्हणू शकत.
कोण सुंदर?
मी
कोण म्हणते?
मै आई.
तिले चांगल्या डोळ्याच्या डॉक्टरले दाखवा.
विचार करून सांग, येतो मी.
शकल तर कोळशासारखीच आहे, गोष्ट तर असा करते जसा केजीएफ चा मालक याचा बापच आहे.
आणि तो दुसरा?
प्राची, मी वैभव. एखाद्या चांगल्या हॉटेलमध्ये भेटायला पाहिजे होतं. मला ऊन सहन होत नाही ना.
पण तुम्ही तर आता उन्हीतून चालत आले.
माझी गाडी सर्व्हिसिंगला टाकली त्याच्यामुळं. बरं ते जाऊ दे, काही घेणार का?
नाही नाही, ठीक आहे.
माझी आई म्हणत होती, बाबू जोपर्यंत तुझ्या डोक्यावर केस आहे तोपर्यंत लग्न करून घे. एकदाचे जर डोक्यावरचे केस गेले तर कोणी पोरगी देणार नाही. आईनं मला तुझ्या फोटो दाखवला, तू मला पसंत आली म्हणून मी इथं आलो. तू असं नको समजू मला कोणी पोरगी देणार नाही म्हणून मी इथं आलो. पोरीच्या आता लाईन लागल्या आहे, पण माले आई म्हणते बाबू गरीब घरचीच पोरगी पाहिजे.
पण मी तर गरीब नाही, मी तर खात्या पित्या घरची आहे. तुम्हाला जर गरीबा घरची पोरगी पाहिजे असन तर मी पाहून देऊ काय?
मला तर तूच पाहिजे. जाय तुझ्या मैत्रिणीला पार्टी देऊन दे.
कशाबद्दल?
मी लग्नाला तयार आहे.
हे बिल.
मी आता काही घेतलंच नाही. हे कायचं बिल?
तुम्ही काही नाही घेतलं, पण ते जे दोघं आलते ना, ते घेतलं. ते असं सांगितलं की बिल तुमच्यापासून घ्यायचं.
मग दोघीपैकी जो पसंत असन त्याच्या संग लग्न करून टाक.
मला लग्नच नाही करायचं.
मग सरळ सरळ नाही सांग त्या बाबाले.
माझ्या बाबा मानून जाईन, पण माझ्या भाऊ.
कोण तो हलका डोक्याचा? त्याला करतो मी हँडल, करतो मी काहीतरी.
अबे तू त्याला उचलून घेऊन ये, बाकीचं मॅटर मी सेटल करतो.
प्रज्वल, मला प्राची बद्दल काहीतरी बोलायचं आहे.
How are you?
मी चांगला आहे.
How are you?
मी चांगला आहे.
अबे म्हणजे कोण होय तू?
Who are you असते ते.
हो इंग्लिश टीचर, ट्युशन नको देऊ. कामाचं काय ते बोल.
प्राचीले लग्न नाही करत आहे.
मग कोणाला करायचं आहे?
कोणालाच नाही.
मग ठीक आहे, जाय.
अबे प्राची तुझी बहीण.
ओ my sister. पण तिचे मिस्टर तुझ्या दोघांपैकीच मी. ते दोन्ही बॉईज डायमंड आहे, डायमंड. तू सरकानी तिच्या पहिले तू वरात काढा. आणि काय कमी आहे रे त्या दोन बॉईजच्या? एका पाशी सत्तर एकर जमीन आहे, एका पाशी चायनीची गाडी आहे.
बरं, त्या डायमंडची चमक शकल दाखव बरं.
हे बाय.
हे पाय.
काल कुठे गेलता एवढा सजून धजून? काल माणूस नव्हता एक. असंच जर केलं तर लात मारून हाकलून देईन. सरका कर. का रे, हे पाय अशा धुत असते प्लेट. हे पाय काय होय. सरक्यानं काम करायचं असेल तर कर, नाही तर निघून जाय तू. चल धुया पटकन. त्या का माया लात मारते? त्या पोरी संग एकदा माय लग्न होऊ दे, मीच याच्या लात मारतो. हे घे दुसऱ्या प्लेटा, तोंड पोंगे तुय.
हो, मालकाले असं बोलता काय?
कोण ह्या मालक? त्याला कामावर ठेवायच्या लायकीचा नाही.
हो, मी हॉटेल आता नाही होय का?
जाणार राजो गायले डोकं खाऊन आले, धंद्याचा टाइम आहे ना.
अजून थांब, दुसरा पण डायमंड आहे तुझ्या.
मला आहे की नाही दोन दिवसाची सुट्टी पाहिजे.
तुझ्या बापानं मापासून सत्तर हजार रुपयाचं कर्ज घेतलाय, तुला महिन्यानं ठेवलाय. पहिले ते सत्तर हजार फेड, मग सुट्टी घे. पण त्याच्या पहिले हे सर्व फण येचून झाले पाहिजे आज.
काय दादा, काय गावा राजू तुमचं, कोणाला थोडासा काही घमंड नाही.
कशाचा?
तो सत्तर एकरचा मालक स्वतःच फण उचलून आला आणि तुम्ही एवढं मोठे बोलले तर तो वापसही बोलला नाही काही.
कोण ह्या सत्तर लाता खायच्या लायकीचा आहे, काम एक नाही करत, चौक नाव हवी. चलतो मग.
आता ह्या दोन डायमंडची अशी वरात काढतो की हे जिंदगीत नवरदेव होणार नाही. तुम्हाला माहित आहे काय, मायावर दोन केसेस चालू आहे.
कशाबद्दल?
ह्या दोघांना माया संग चिटिंग केली.
असं काय केलं त्या दोघांना?
माया फादर पासून त्यानं त्याच्या फादरच्या श्राद्धासाठी दहा हजार रुपये नेलते, तर म्या त्याचे हातच कापून टाकले.
त्या पोरानं तर त्याच्या बापाचं श्राद्ध केलं, हे तर पुण्याचं काम आहे. आणि त्याच्यात हात कापायची काय गरज होती?
त्याचा बाप शिरसगावच्या कार्तिकले टालीवर नाचत होता.
दुसऱ्यानं?
दुसऱ्यानं त्यानं त्याच्या फादरच्या डोळ्याच्या ऑपरेशनसाठी पैसे नेलते, तर म्या त्याचे डोळेच काढून टाकले.
त्याचा बाप का कार्तिकला टालीवर नाचत होता का?
नाही, त्याचा बाप तर तीन वर्षा पहिले टाली खाली येऊन मेलता.
मग हे आम्हाला का सांगून राहिले?
तुम्ही तर माझ्या सिस्टर सोबत चिटिंग करून मॅरेज करू राहिले ते, तर विचार करा तुमचं मी काय काढा.
इले जर एवढूसा काही दुःख झालं ना तर तुले एवढं मोठं दुःख होईन. चल निघ आता.
प्राची.
काय?
प्राची, त्या त्याला असं काय सांगितलं का त्यानं आपल्याला जाऊ दिलं?
मी त्याला म्हटलं की आपण दोघ जण पळून लग्न करून राहिलो.
या भोवाले सरकारी नोकरीवाला पाहिजे होता किंवा धंदेवाईक पाहिजे होता. त्यानं मासंग कसं काय जाऊ दिलं तुले?
प्राची, तू हिंमत कशी झाली अशा पोरासोबत पळून जायची ज्याची शकल कारल्यासारखी आहे?
पण दादा.
तुझ्या लग्न होईन तर फक्त सरकारी नोकरीवाल्या संग किंवा ज्याच्याजवळ लई मोठी जमीन असन.
दादा, तेच तर सांगत आहे, त्याले नव्वद हजार रुपये महिना आहे, सरकारी शाळेवर मास्तर आहे.
पण ह्या तर टकला आहे, याला तर केसच नाही.
दादा, ज्याला सरकारी नोकरी असते तो हँडसम नसते आणि जो हँडसम असते त्याला सरकारी नोकरी नसते.
मी तर मानूनच जाईन, पण फादर.
ज्याच्याजवळ तुझ्यासारखा इंटेलिजंट भाऊ आहे तो सांभाळूनच घेईल. सांभाळून घेशील ना? सॉरी सॉरी, तुले तर माहित आहे माझ्या घरचे मला लग्न करून देते म्हणून, आणि आजचा पेपर माझ्यासाठी महत्वाचा आहे. आजचा पेपर जर मी दिला नसता तर मी केलेल्या मेहनतवर पाणी फिरलं असतं, म्हणून मला खोटं बोला लागलं. सॉरी हा.
ठीक आहे.
सॉरी हा.
Prachi, all the best.